तेलंगणा राज्यामध्ये जी चारशे एकर मध्ये जंगलाची वृक्षतोड झाली, असंख्य मुक्या जीवांची घर उद्ध्वस्त करण्यात आली. अरे आक्रोश करत होती ते मुके जीव, आकांतानं हाक मारत होती हो. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यमा भोग भोगिती, काय एक उपजता मरती, बहिरी अंध होती पांगुळमुखी. खऱ्या अर्थानं इतर जीवाला जे ज्ञान नाही ते आपल्याला दिलेलं आहे, मग का आपण त्याच्यापासून वंचित राहावं? सांगितलं आदिशक्तीनं. खऱ्या अर्थानं हे घडत चाललेलं आहे. आपल्याला जर धर्माला टिकवायचंय ना बाबा, तर प्रत्येकानं हा सद्गुण सद्विचार प्रत्येकाच्या अंतःकरणात जोपासला पाहिजे. आज समाजामध्ये चार चार पाच पाच वर्षांच्या लेकींवरती अत्याचार अन्याय पाहायला मिळतोय. कोणत्या मातीत जगतोय आपण? रस्त्याच्या कडेला प्लॅस्टिकच्या पिशवीत लहान पोरीचा अर्भक फेकून देण्यात येतं. कोणत्या विचारानं जगतोय आपण? आई बापांसाठीचे वृद्धाश्रम सरेआमपणे उघडले जात आहेत आणि गोमातेची हत्या करत असताना मात्र माणसाला किंचितचा सुद्धा खरी अर्थानं अंतःकरणामध्ये पाप भाव अंतःकरणात येत नाहीये, दुःख होत नाहीये. अहो इथपर्यंत तर ठीक आहे, आज चालू घटना आपल्या डोळ्यांसमोर आहे. तेलंगणा राज्यामध्ये जी चारशे एकर मध्ये जंगलाची वृक्षतोड झाली, असंख्य मुक्या जीवांची घर उद्ध्वस्त करण्यात आली. अरे आक्रोश करत होती ते मुके जीव, आकांतानं हाक मारत होती हो. एखाद्यानं जर आपल्या घराला मोडलं आणि आपल्याला घराच्या बाहेर हाकलून दिलं, दुसऱ्या सेकंदाला आपण त्याच्यावरती खटला दाखल करू, दुसऱ्या सेकंदाला आपण त्याच्याबद्दल गुन्हा दाखल करू, त्याच्याशी भांडायला जाऊ. पण सांगा ना, त्या मुक्या जीवानं कुणाकडे आज खऱ्या अर्थानं आपल्या हक्काची मागणी करावी? अरे कुणाकडे त्यांनी आपल्या हक्काचं घर मागावं? माणसानं स्वतःच्या सुखाकरिता, स्वतःच्या समाधानाकरिता, स्वतःच्या प्रगतीकरता इतर जीवांचा किंचितचा सुद्धा विचार करू नये, एवढी निष्ठुर भावना माणसाच्या अंतःकरणात निर्माण व्हावी. आणि असं जर घडत असेल ना, तर खऱ्या अर्थानं कुठे ना कुठेतरी जीवनामध्ये दुःखाशिवाय पर्याय नाही, अधोगतीशिवाय पर्याय नाही, कनिष्ठ अवस्थेशिवाय पर्याय नाही. त्याला कनिष्ठच अवस्था प्राप्त करावी लागेल. जेवढं सत्कर्म सत्कार्य आपल्या जीवनात घडत जाईल, जेवढी संस्कृतीची जोपासना होईल तेवढी जोपासना करत चला. फार गरजेचं आहे, फार गरजेचं आहे. आजी संस्कृती टिकवणं आणि संस्कार टिकवणं कशाला म्हणतात? अनेक वेळा आपण ऐकलंय संस्कार टिकवा, संस्कृती टिकवा, म्हणजे नेमकं काय करावं, नेमकं काय संस्कृती टिकवणं म्हणजे?
इकडे लक्ष द्या. धोतर नेसणारा, अंगावरती साधं कापड शर्ट, गळ्यामध्ये उपरणं आणि डोक्यामध्ये टोपी घातलेला तो म्हातारा बाप आपल्या लेकराच्या सुखासाठी हाडाची काडीन रक्ताचं पाणी केलं. आयुष्यभर पोरानं चांगलं शिकावं, स्वतःच्या पायावरती उभा राहावं याकरिता त्या शेतकरी वारकरी बापानं जीवनामध्ये अपार कष्ट केले आणि जमतील तसे पैसे जुळवून त्या पोराला शिक्षण दिलं. पोरगा हुशार बुद्धीचा आणि या कारणानं पोरगा चांगल्या प्रकारे शिकला, चांगल्या पद्धतीनं शिक्षण केलं. शिवरंजनी असेल तर चांगल्या प्रकारे पोरगा शिकला, सवरला, स्वतःच्या पायावरती उभा राहिला. आपल्या देशातून बाहेर परदेशामध्ये पोरगा शिकण्यासाठी गेला, चांगल्या प्रकारे तिथे नोकरीला लागला आणि पोरगा तिथे सेटल झाला. महिना दोन महिन्यांना पोरानं वडिलांना फोन केला, बाबा ओ बाबा, बरेच दिवस झाले तुम्हाला भेटलो नाही, फार एकटं वाटतं हो परदेशात, फार एकटं वाटतं हो, तुमच्या आपुलकीची थाप आमच्या पाठीशी पडली नाही. बाबा हो बाबा, एकदा या ना परदेशामध्ये, या ना इकडे. ए आई, अगं तुझ्या हातची चव नाही लागत ग इथल्या भाजीला, एकदा ये ना परदेशामध्ये. बापानं सांगावं, नाही रे दादा, नाही जमत सध्या, कामाचा व्याप आहे. महिना दोन महिने तीन महिने चार महिने सहा महिने झाले. प्रत्येक वेळी पोरगा बापाला फोन करायचा आणि बाप प्रत्येक वेळी जायला नकार द्यायचा. एकदा मात्र रागावत बाप पोरानं बापाला विचारलं, म्हणले का हो बाबा, मी चांगल्या परीने इथं सेटल झालेलो आहे, चांगला पगार आहे, चांगल्या पद्धतीनं मी इथे जगतोय आणि तुमच्यासाठी तिकिटाची सुद्धा सोय करून ठेवली, पण तुम्ही मात्र यायला का तयार नाही आहात? काय कमतरता आहे, का तुम्ही येत नाही आहात? त्यावेळी बापानं उत्तर दिलं, दादा मी येईल तुझ्यापाशी, पण फक्त एका अटीवर. मी जर तुझ्यापाशी यावं असं वाटत असेल ना, माझी एक अट आहे. काय अट आहे बाबा? तुम्ही म्हणताल ते मी स्वीकारेल. काय अट आहे? दादा, मी खेड्या गावात ग्रामीण भागात राहिलेला साधा शेतकरी माणूस आहे रे. धोतर नेसून, अंगावरती उपरणं, शर्ट साधा, डोक्यावरती टोपी, कपाळाला अष्टीगंध बुका आणि हातामध्ये गाथा ज्ञानेश्वरी घेऊन फिरणारा मी वारकरी साधा शेतकरी बाप आहे. मी परदेशात यायचोय ना तर मी याच वेशात येणार. माझं धोतर असेल, गळ्यात उपरणं असेल, डोक्यावर टोपी असेल, कपाळाला आबीर असेल आणि काखेमध्ये झोळी असेल आणि त्या झोळीमध्ये ज्ञानेश्वरी आणि गाथा असेल. जमेल का तुला? जमेल का रे दादा? या अवस्थेमध्ये तू अमेरिकेत स्वीकारशील ना मला? का मजाक उडवशील माझा? का तिरस्कार करशील माझा? कारण बऱ्याचदा थोडंफार शिक्षण, थोडंफार ज्ञान, आधुनिकता वाढली की धोतर नेसणारा बाप आता गावंढळ वाटू लागतो आणि मग मात्र पोरगा बापाला ज्ञान शिकवायला जातो. तुम्हाला कळत नाही का? तुम्हाला काय सांगितलं होतं? तुम्ही अजिबात ऐकत नाही. आता हे बापाला सांगतं.
अरे स्वीकारशील का मला? पोरगा म्हटला, ओ बाबा, अहो एवढंच ना आहे तसं तुम्हाला स्वीकारतो, तुम्ही फक्त या, मी तिकीट पाठवतो. पोरानं तिकीट पाठवलं बाबा, तिकीट बापाला पोहोचलं आणि मग मात्र फ्लाईटमध्ये विमानाचा प्रवास सुरू झाला. विमानाचा प्रवास पूर्ण करू सुखरूप परदेशामध्ये वडील त्या ठिकाणी एअरपोर्टवरती पोहोचले. आणि जसे परदेशातल्या विमानतळावरती तो बाप पोहोचला ना, त्या पोराला येताना पाहिलं, पोराच्या पाठीमागं दहा पाच जण, पोराच्या पुढं दहा पाच जण सिक्युरिटी गार्ड, पोराच्या मागे दहा पाच जण, पोराच्या पुढे दहा पाच जण सिक्युरिटी गार्ड. बापाचे डोळे भरून आले आणि पोरानं हे सगळं वातावरण पाहिलं आणि हजारोंच्या संख्येच्या गर्दीमध्ये सुद्धा जसा आपला बाप दिसला, पोरगा सिक्युरिटी गार्ड नाही पाहिले, माणसं नाही पाहिली, आहे त्या सुटाबुटात पोरगा पळत गेला आणि बापाच्या चरणांवरती पडून ढसढसा रडू लागला. ढसढसा रडू लागला पोरगा. आपल्या डोळ्यातल्या अश्रूंनी बापाचे पाय धुतले आणि जेव्हा बापाकडं पाहिलं ना, त्यावेळी बाप पोराकडं पाहून रडत असताना पोरानं विचारलं, बाबा काय झालं, तुम्ही रडता का? काही काही आजारी आहात का तुम्ही? काही त्रास झाला का तुम्हाला? काही हवंय का तुम्हाला? नाही रे लेका, मला काही नको, फार सुखरूप पोचलो मी इथे, मग रडता कशाला? बापानं उत्तर दिलं, लेका महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलास, अरे आपल्या साध्या भोळ्या आईच्या संस्कारानं आज तू चांगल्या परीनं शिकलास, अरे मी केलेल्या कष्टाचं चीज केलंस, चांगल्या परीनं शिकून इथपर्यंत सेटल झालास आणि दादा परदेशात येऊन सुद्धा आज खऱ्या अर्थानं एवढ्या लोकांच्या संख्येत सुद्धा तू माझ्या पाया पडायला लाजला नाहीस. अरे बास, हेच संपत्ती कमवली जीवनात, तुझे हे संस्कार पाहून डोळे भरून आले रे माझे. काय लागतं आई बापाला? तुम्ही किती धन कमवलं आणि किती पदपैसा कमवला याच्यावरती नाही, आई बापाचे संस्कार किती जोपासले याच्यावरती खऱ्या अर्थानं माणसांची श्रीमंती आहे. म्हणून आज पोरांच्या खात्यांवरती चार रुपये कमी ठेवा, पोरांच्या खात्यावरती चार रुपये कमी ठेवा, पण संस्काराची शिदुरी कुठे पोरांना कमी पडू देऊ नका, एवढीच विनंती आहे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
भगवान परमात्म्याचं सानिध्य प्राप्त करायचंय ना, मग एवढा चांगला सेवाभाव आणि एवढी चांगली सात्विक वृत्ती आपल्या अंतकरणात असली पाहिजे, तर हे चित्त शुद्ध, तर हे चित्त निर्मळ, आणि अशा निर्मळ चित्त अंतकरणामध्ये वसवावे घर देवी बरे निरंतर. हे देवा, या चित्तरूपी वृत्तीमध्ये अलौकिक घरा स्थापन झाला आणि याचाच लाभ आमच्या जीवनामध्ये प्रत्येक कार्यामध्ये तुझा संघ घडतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणात
संग आसनी शयनी आ आ संग आसनी शयनी
संग आसनी शयनी ही संग आसनी शयनी
आ संग आसनी शयनी आ संग आसने शयने, संग आसने
शयनी हा हो हो संग आसनी शयनी.
घडे भोजनी गमने, घडे भोजनी गमने, संग आसने शयने आ आ संग आसने शयने.
घडे भोजनी गमने, घडे भोजनी गमनी, संग आसनी शयनी हो संग आसनी शयनी.
घडे
संग आसनी शयनी. ए देवा, आमच्या प्रत्येक कार्यामध्ये तुझं सानिध्य, प्रत्येक सानिध्य प्रत्येकामध्ये, म्हणजे संग आसनी बसताना, संग शयनी झोपताना, संग भोजनी भोजन करताना, संग भ्रमणी म्हणजे गमनी भ्रमण करताना, हा जेवता झोपता बसता फिरता प्रत्येक ठिकाणी तुझं सानिध्य आहे. का? कारण खऱ्या अर्थानं तो आमच्या या चित्तरूपी वृत्तीत राहिला. कोण्या देवाऱ्यात बसला असता तर कसं तुला आम्ही बाहेर फिरवलं असतं रे, कसा तू आमच्या सोबत आला असतास? कोण्या मंदिरात असता तर कसा तू आमच्या सानिध्यात आला असतास? पण तू आमच्या या वृत्तीमध्ये स्थापन झाला ना देवा, हेच बरं. याच्याच कारणानं आमच्या जीवनामध्ये समाधान प्राप्त झालेलं आहे. देहीच विदेही भोगुदशा इथे असून सुद्धा आम्ही इथे नसल्यासारखं आहे. हा भाव तुझ्या सानिध्याचा आहे. म्हणून प्रत्येकानं देवाची प्राप्ती करून घ्या लवकरात लवकर. याच देही घडे देवाचे भजन आणि हे ज्ञान. पशुकाय पाप पुण्य जाणती उत्तम मध्यमा भोग भोगिती काय एक उपजता मरती बहिरी अंध होती पांगुळमुखी. खऱ्या अर्थानं इतर जीवाला जे ज्ञान नाही ते आपल्याला दिलेलं आहे, मग का आपण त्याच्यापासून वंचित राहावं? ज्याच्याकरिता जन्माला आलो ते कर्म, ते कर्तृत्व, ते पूर्णत्वाला नेण्याकरिता संत विचारांचा आधार घ्या. तेनीची पंथे चालव जाता न पडे गुंथा कोठे काही. जगाचे हजार नावं घ्या, जीवाचं कल्याण नाही, पण संतांच्या एक विचार, भगवंताचं एक नाव सानिध्यात घ्या, आपल्या जीवाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद आहे. उद्धार होतो देवाच्या नामचिंतनानं. म्हणून प्रत्येकालाच त्याचं नामस्मरण करायचंय. हाताने टाळी, मुखानं भजन. विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाये, बोला
विठोबा रखुमाये,
विठोबा रखुमाये,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाये,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, टाटा हाता विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा
बोला पुंडलिक
हरी जय जय
रखुमाई,
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
विठोबा रखुमाई, कुमाई विठोबा रखुमाई.
माये.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, बजरंग बली की जय, सब संतन की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा
हर हर महादेव.
विठोबा विठोबा
पवन सुत हनुमान की जय.
हनुमान.
प्रभु श्री रामचंद्र भगवान की जय. गो माता की जय. बरं झालं ना भजन? आ भजन बरं झालं ना. पोटासाठी गरजेचं राहतं भोजन आणि मनासाठी गरजेचं राहतं भजन. या दोघींमध्ये दोघांमध्ये एकच गोष्ट सामायिक आहे, ती म्हणजे सात्विकता. भजनात आणि भोजनात सिमिलर जर काही असेल तर सात्विकता. तुमचं भोजन सात्विक असलं पाहिजे, भजनही सात्विक असलं पाहिजे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
खऱ्या अर्थानं अंतःकरणापासून भगवंताचं चिंतन करत असताना हनुमंतरायांनी खऱ्या अर्थानं प्रभू श्रीरामजींचं जे ध्यान केलं, प्रभू श्रीरामजींची जी भक्ती केली, मला वाटतं आपण काय घ्यावं त्यांच्याकडून. वसवावे घर देवे बरे निरंतर, कसं बसवलं हृदयामध्ये. एक जणाने प्रश्न केला, ताई देव एवढा मोठा आणि हृदय एवढं छोटं, मग एवढ्या छोट्याशा मनामध्ये एवढा मोठा देव कसा सामावेल? म्हटलं एखादं मन थोडंसं मोठं करून पहा, देव तुमच्यासाठी छोटा व्हायला तयार आहे. अहो देव काय करू शकत नाही भक्तासाठी, सर्व काही करतो, पण खऱ्या अर्थानं आपल्याला त्याकरिता तेवढी भक्ती आणि तेवढा भाव निश्चय ठेवायला लागतो. निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास पाहू नये असा अनेकांची. खऱ्या अर्थानं इतरांची अपेक्षा न करता त्या भगवंतावरती एवढी श्रद्धा ठेवा. ज्यावेळी राम रावण युद्ध संपलं आणि समाप्ती झाल्यानंतर सर्वांकरिता ज्यावेळी बक्षीस वाटप करण्यात आलं, ज्यावेळी सगळ्याचे धन्यवाद देत होते, तेव्हा हनुमंतरायांचे सुद्धा आभार मानत असताना मोत्यांची माळ बक्षीस स्वरूप हनुमंतरायांना दिली. आणि मोत्यांची माळ घेतल्याबरोबर हनुमंतरायांनी एक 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 मोती फोडून पाहिला, कुठे माझा राम?
कुठे माझा राम? आणि ज्यावेळी विचारण्यात आलं, म्हणले का हो या मोत्यांमध्ये तुमचा राम नाही तर राम आहे कुठे? श्री श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में,
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में।
मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए, सुख मिले सुख मिले ऐसे अमृत को पीने में, सुख मिले ऐसे अमृत को पीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। खऱ्या अर्थानं भगवंताला प्राप्त करणे याच्यात जीवनाचं समाधान आहे. संत सांगतात काय हो, आमच्या जीवनातून संकल्प विकल्प मावळून गेले आणि जीवनातलं पाप आणि पुण्य सुद्धा मोजण्याची गरज नाही लागत का? तुका म्हणे आता झालो अग्निरूप लागो निधी पाप पुण्य अंग. आम्ही अशा ब्रह्मस्थितीला प्राप्त झालेलो आहे की तेथे आम्हाला पाप आणि पुण्य मोजण्याची गरज पडणारच नाही. तिथे आम्हाला संकल्प आणि विकल्प काही करताच येणार नाही का? मावळून गेले संकल्प विकल्प. तिसऱ्या चरणामध्ये सांगतात जगद्गुरु तुकोबाराय, संकल्प विकल्प मावळोनी पुण्य पाप निघून गेला आमच्या जीवनातून आणि बास आम्ही आता त्या भगवत प्राप्तीकरिता म्हणजे समाधान वृत्ती धारण करून आमच्या अंतकरणाच्या या अलौकिक घरामध्ये भगवंताला स्थापन केलं. अधिक जण बोलता आज सुंदर अशा पद्धतीने सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह वर्ष एकोणतीसावे आणि एकोणतीसाव्या वर्षातील आपल्या या धालेवाडी गावातील अखंड हरिनाम सप्ताह हा यज्ञ हे पारायण सोहळा इतक्या सुंदर पद्धतीनं सुरू आहे, अशाच पद्धतीनं सुरू राहावा. गोड अशा पद्धतीची मृदुंगाची साथ आदरणीय हरिभक्ती परायण अनंत महाराजांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा.
खऱ्या अर्थानं गोड अशी मृदुंगाची साथ दादा तुम्ही दिलीत. त्याचबरोबर गोड असा सूरकंठ ज्यांचा, सुंदर अशी सुरांची साथ आदरणीय हरिभक्ती परायण विकास महाराज, एकदा जोरदार टाळी वाजवा विकास महाराजांसाठी.
विकास डोंगरे डोंगरे
किती सुंदर असा स्वर गोड कंठ ज्यांचा, मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर आदरणीय हरिभक्ती परायण
कुलस्वामी
कुलस्वामी गावात
गावचं भूषण असणारे पारवे पारवे महाराज, नाव म्हणजे
हो पारवे
कुलस्वामी
कुलस्वामी या ठिकाणी मला वाटते खंडूदादांचे पुत्र का महादेवदादांचे महादेवदादांचे पुत्र.
महादेव.
वा वा वा, मनापासून धन्यवाद. जोरदार टाळी वाजवा, फार मनापासून धन्यवाद. हे आपल्या गावचं भूषण आहे बरं का, आणि खरंच हा फार मोठा आपल्या गावचं वैभव विकास आहे मला वाटतं. त्याचबरोबर सर्व ही ज्येष्ठ टाळकरी मंडळींसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. मला प्रामाणिकपणे तरुणांना विचारावंसं वाटतं, पाठीमागे बसलेली आहेत, मध्यस्थी बसलेली आहेत, खरंच यांच्याकडे पाहिल्यानंतर वाटतं का हो दोन अडीच तास हे टाळ घेऊन उभा राहतील? एवढं एवढं शरीर त्यांचं जीर्ण झालेलं असेल. खरी अर्थानं जर आता कीर्तनाहून खाली बसले ना त्यांना उठायचं म्हणलं तर जमणार नाही, पण दोन तास कीर्तनात उभा राहण्याची ताकद ही भगवत चिंतनाची ताकद आहे, लक्षात ठेवा. हा खरा वारकरी इथपर्यंत तुम्ही परमार्थ जोपासलाय, मला फार आनंद वाटला, फार आनंद. मनापासून धन्यवाद सर्वांचं. चोपदार बाबा असतील, त्याचबरोबर ही सर्व कुठे गेली अजून, कॅन्सल झाली का काय म्हणलं मुली? पण चला, आज फार सुंदर अशी टाळांची साथ, उत्कृष्ट अशी गावची. अरे वा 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 वा, एकदा जोरदार टाळी वाजवा. ही सर्व गावातलीच मुलं आहेत. धन्य माता पिता तयाची या, का नाही म्हणावं असं. खरंच या ठिकाणी फार गोड अशी टाळांची साथ, सुंदर अशी गायनाची साथ.
हर्षद
हर्षद महाराज असतील, तसेच प्रशांत महाराज असतील, जोरदार टाळी वाजवा.
प्रशांत
फार गोड अशी सुरांची साथ महादेव महाराज, मनापासून धन्यवाद. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, सुंदर अशी विनिकरी बाबा तुमचे धन्यवाद. साऊंड सिस्टीमसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा दादा. गोड अशी ऑपरेटिंग केली. आज तरुण वर्ग याही मार्गानं परमार्थ करू पाहतोय आणि ऑपरेटिंग करणं म्हणजेच ही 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 भगवंताचीच खरी सेवा आहे. जेवढी प्रामाणिकपणे तुम्ही छान सेवा द्याल तितकी भगवंताला तुमची सेवा आवडेल आणि तितकी छान पद्धतीची तुमची सेवा वाढत जाईल. हीच भगवत चरणी हनुमंतरायांच्या चरणी प्रार्थना आहे. मनापासून या ठिकाणी धन्यवाद. त्याचबरोबर आपण खऱ्या अर्थानं विघ्नेश्वराच्या सानिध्यातली माणसं आहोत. विघ्न हरता आपल्या जवळ आहे, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये काही विघ्न येण्याची जरी आली तरी त्याला निवारण्याची ताकद मात्र तो विघ्न हरता आपल्याला देत असतो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं खरंच भगवंताचंच म्हणजे भगवंताचं नामचिंतन हे आपल्यासाठी काही नवं नाही. निश्चित विघ्नेश्वर मंदिरातील आणि खऱ्या अर्थीने आमच्यावरती स्नेहप्रेम करणारे बबनदादा मनापासून या ठिकाणी धन्यवाद सर्वच तिथपर्यंत, कारण सातत्यानं आमचं येणं असतं आणि फार चांगला आग्रह तुमचा असतोच, मनापासून धन्यवाद. तसेच समवेत माझे सासरे आदरणीय नथुरामजी बाबा साळेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही धन्यवाद.
येता येताच बाबांनी सांगितलं, नवी मुंबईला वाशी मार्केटला ते अजूनही कार्यरत मुकादम आहेत तिथपर्यंत भाजी मार्केटला. आणि ते त्यांनी गावाचं नाव वाचलं, परिसर पाहिला, म्हणजे या परिसरातली या गावची भागची माणसं तिथपर्यंत वाशीला अनेक लोक असतात. आम्ही म्हटलं बघू कीर्तनात थोडा शब्द बोलून टाकूयात, म्हणजे भेटली ओळख झाली, नंतरची तर काही सांगता येत. या ठिकाणी तसेच आमच्या गाडीचे सारथ्य करणारे सारथी आदरणीय मल्लिकार्जुन काका, काकांचंही मनापासून धन्यवाद. लांब लांबचा प्रवास असतो महाराज, महाराष्ट्राच्या या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यापर्यंत प्रवास करणं सोपं नाही बरं का, पण मला वाटतं खऱ्या अर्थानं एक चांगल्या परीचं सारथी जर असेल निर्व्यसनी, आणि खऱ्या अर्थानं ते आम्हाला प्राप्त झालेत, मनापासून धन्यवाद. उपस्थित सर्व श्रोते मायबापांच्या चरणी नतमस्तक होते. आणि आज आपल्या सर्वच कार्यक्रमाचं चित्रीकरण ग्रामस्थांना सुद्धा माझी म्हणजे खऱ्या अर्थानं सांगणं आहे, आपला कार्यक्रम हा खऱ्या अर्थानं अख्खा महाराष्ट्रभर या ठिकाणी याचा प्रचार आणि प्रसार केला जाईल तो यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून. आजच्या कीर्तनरूपी सेवेचं हे सर्व चित्रीकरण झालेलं आहे. कुणी प्रामाणिकपणे टाळी वाजवली, कुणी नाही वाजवली, कोण गप्प बसलेलं आणि कोण विठ्ठल विठ्ठल म्हणत होतं, सगळं त्याच्यात काही झालेलं आहे. आमचे प्रशांत दादा आवटे, ओझर गावच त्यांचं मूळ गाव आहे बरं का, आणि फार चांगली मुलं, एक चांगला Brand Marathi यूट्यूब चॅनल, हा नावात ब्रँड आहे त्यांच्या, आणि महाराष्ट्रभर नवे नवे महाराष्ट्राबाहेरही चॅनलची प्रसिद्धी आहे. आणि प्रत्येकानं त्या चॅनलला सबस्क्राईब करून फॉलो करून आपल्या या कीर्तनाचं सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पुन्हा श्रवण करायला प्राप्त होईल. Brand Marathi यूट्यूब चॅनल सर्वांनी या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि निश्चितच दादा तुमचंही खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा उपस्थित सर्व श्रोते मायबापांच्या चरणी नतमस्तक होते आणि सर्व श्रोते मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन जाता जाता एकच विनंती आहे, धर्म टिकवण्यासाठी जागा, कसा धर्म टिकवता येईल? घरात आई आणि गोठ्यात गायीची सेवा करा. मी का गायीची सेवा शेवटी सांगतेय, कारण गायी ही आपली दुसरी आई आहे. लक्षात घ्या, मी आग्रहानं सांगेन, मी स्वतः गोसेवक आहे. भोर तालुक्यामध्ये रुक्मिणी खिलार गोशाळा या नावानं आमची वैयक्तिक गोशाळा आहे, ज्या माध्यमातून जातीवंत खिलार गाई आणि जातीवंत मोठ्या मापाचे खिलार वळू बैल त्यांची आम्ही सेवा करतोय. आज इंस्टाग्रामला किंवा यूट्यूबला जरी पाहिलं तरी लक्षात येईल कशा प्रकारे सेवा करतोय. माझे पती आदरणीय आंतरराष्ट्रीय मृदुंगवादक अर्जुनजी महाराज साळेकर, खिलार गोसेवक, महाराष्ट्र महाराष्ट्रभर गोमातेच्या सेवेचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम करत असताना इथपर्यंत उभा राहण्याची ताकद जर कुठून आली असेल तर त्या गोमातेच्या सेवेची पुण्याई आहे. म्हणून आग्रह आहे माझा प्रत्येकाला, एक तरी खिलार गाई आपल्या घरी असलीच पाहिजे आणि तिची सेवा आपल्याकडून झाली पाहिजे. अधिक न बोलता उपस्थितांच्या चरणी नतमस्तक होऊन सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानराज हा ज्ञानेश्वर माऊली, हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली.